नाही अण्णा, काय चालू आहे मग गावकडे? चांगलं चालू आहे ना? तेच ना मग, काय चालू आहे म्हणतं?
हा मग बाई, चांगलं चालू आहे ना.
हा अण्णा, तेच ना म्हणतं. हा, बरं बी लागा ते तुम्ही. मग ते राहायचा ना 8-15 दिन.
नाही बरं बाई, इतला दिन राहावा म्हणतं. मग काय बी काय सांगस तू. हा बहीण, तू काय बी नको सांगू गड्या. हा, या काय रामाना दिन नाही शे, तुला बी वावरमा बेंडा पडाय ना. मग हा, या काम धंदा दिन येत असं मला काही समजस नाही का? मन बी काम, तुन बी काम, मग दुनियानं काम रास शे का नाही? मग अशी कुठे रास का बहीण? मग जाऊ दिस माले, इलांगून मी फिरत पार इलांगून ना. तू काहीच नाही पडल्या ती माले. मग दाती ना सांगावत नाही या अक्काले. हा, बस करी जाई बिरसू.
नाही अण्णा, राहायचा काही नाही. वावर निंदा जाते ना अजून बारीक बारीक तो नाही झालं. तुम्ही 15 दिन जाय सांदाले. मग काय तर तो नाही शे अण्णा. आणि काय तर घेऊन आते 2-3 दिन जाय तर घेऊन चाल चालू गई तू. पण पाणीमा बाकी कपाशी बुडी जायले तडे काय तो नाही उगाव ना मग. हा. बघा तुम्हाला अजून काय म्हणतात, काल ते उन्हात चालू. मग अजून तुमले फिरायला जासू देवधरमनी जोगे. मग आता आषाढी एकादशी राहील तो दूर थांबा. मग काय महिना 12-13 दिन राहिनी.
बहीण, तू ऐकिले जराशी काय नाही आणा का तुमच्या येसू मी पंढरी. हा, काय सांगू नको बरं तू आते. हा, बस करले.
अक्का, अक्का, मी काय सांग राहिलो जी माया सुद्धा का? काय माहिती काय ते मी बरी बरी होई बिन सांग ना, काय माहिती बिन? माय ओ अक्का, दका ना बिन. सरकारने लाडकी बहीण योजना काढी म्हणतो. मग दका ते, हा, बाईसले 1500-1500 रुपया दर महिने महिने पट्टीन अकाउंटवर. आणि ना बिन, काय म्हणतस, 21 वर्ष ते 60ना पुढे वर्ष आहे बिन. हा, बत भारी शे. मग बाईसले ताण नाही आते, म्हणजे सिंदगी हात फैलावना ताण नाही. आपला मस्त बँकमा जावाना, 1500 रुपया काढे लय जान मजा आजा मारी लेवाना. माय वो अशी, माय वो माते माहितीच नाही ना माय. घरमा मन बाप येले, बाप नाही माशी मी. माय वो, मला कशी माहिती नाही हो माय. माय वो भारी शे ना माय, मला चाली का हो बबिता?
पैसा बाईस वजन पडी मग. हा.
सांग ना बबिता, सांग ना, मला चाली का हो बीन लाडकी बहीण योजना मा? हा? माय हो म्हणे वय ते, आता जग, काय म्हणतस, 50ना पुढे वई. पण चाले जाई ना माय, मला भेट जायचं 8-9 वर्ष. मग, हा, मग अक्का, म्हणतं की होती अक्का, तुम्ही वय काय 54-55 आहे वाटतं, हा? चाले जाई ना अक्का, मग तुमले. कशी करणं पडस, काय करणं पडस मग त्याले? बरं वेगे माई लागे तू सांगा सवराले. तर ते म्हणा, मला काही उजाय पट्ट बाई. माय वो. आणि मागे रे जातो ना माय बबिता. हा का? 15 तारीख लगून मुदत आहे मग. हा. मग आणि शे ना, लाईंगा लाईंगा लागेल बिन. मग तुम्हाला अंडरबडी तपास करी उना म्हणतो. हा, कालेन जाणं आहे सक्काय मा. हा, लाडकी बहीण योजना न इलेवाले लाभ लेवाले. हा, फॉर्म भरी सुत म्हणतो. हा, मग अक्का, का बनी बिन? मग लिलेव ना लाभ. मग बिचारा दिरा ना ते खाईले होता बिन काय माहिन. मग बाईसे बी उजिया मानचे किधर आहेत ना मग. हा, मग 1 रुपया देत नाही दादा. आजी आका, मग माणसे बी अशा काट कसरा पैसा देत, गाव गथड जाव ते माणूसले 1 रुपया जास्त देत नाही. बरोबर घे ना मग? नाही मग. आणि मी काय सांग राहिनो, नंबर लागे का नाही बाई? माय वा आका, लाग जाई ना काय तुम्ही बी मग. आका, मग काल तयारी करते हो जात बरं बाई. हा, मग लते दादा मी काय सांग राहणू, ती तिथे माईन घरचं लातडे बटा बाया बाया इले तीस बटेसे सांगितलं ना मग कशी आपले माहित पडणार ते बटेसे सांग देऊ बिना अक्का. चाल मग मी येत चालतडे. हा, आणि नाही, मी काय सांग राहणार तिथं का बटे जणे ऐकिला ना मन लाडकी बहीण योजना निघेले. हा, बटासना अकाउंटवर 1500-1500 रुपये टाकावशेत सरकार. आणि डॉक्युमेंट गोळा कराना आहेत 15 तारीख लगून. हा, फॉर्म भराना आहेत.
बरं वई जाई माय, बरं वई जाई, दयडपणे काम पट्टीन.
ओ माय ताई, तुमले नाही शे बरं. तुमना दव्या बाले, तुम्ही 65 वरीसन्या, 66, 67 वरीसन्या शेतीस, तुम्ही नाही चालात. मग 21 ते 60, 65 ना दरम्यान मा शेत तुम्ही ने ना 2-3 वरीसा कोता मार खाई जाशात.
माय हो, माल नाही शेत बहीण, मी का पाहून दादा आठे? वा म्हणी माय हो. आय ते नाराज होई गे बहीण, माय हो, माल बेटा पाहिजे होतात ना माय. माय हो, 2 वर्षांकरता मी बी I बी गे ना बिन खरंच दादा. मना बी नशीब अशी गांडू शे बहीण, नशीब गांडू ते क्या करेगा पांडू म्हणे, खरंच दादा.
नाही हो माय, माय चाली का नाही री? मी ते म्हणजे आखो मांड्या मुंड्या मोडीसून बसेले दादा. माय हो, काय जाण दादा चालस का नाही चालस. खरंच दादा, काय वस नाही वस बहीण. आका, आका, तुम्हाला आधार कार्ड दे दीजात आणि रेशन कार्डना झेरॉक्स, आधार कार्डना झेरॉक्स आणि पासबुकना झेरॉक्स, बटा सारखा नावे पाहिजे बरं. आता तता नाव नको वाल पाहिजे. नाही जी माय, आणि मी काय सांगा नु, आम्ही सासूबाईना चाली का जी माय? हा? माय हो, सांगा जी माय, मग आम्ही सासूबाई ते रडीत दी बाई.
माय हो, मना आठ इथला हाल वीरानात. तुम्ही सासू जाय पुसकी सुद्धा जाई म्हणतो, 1500 रुपया भेटत नाही ते.
हा ना माय, कितलं भारी करले ना मोदीनी. हा, माणूस जोगे हात पाय लावना काम नाही. हा, मग 1500 रुपया आपण दिसा 500 रुपया बी मोडत महिना मा. आपले काय लागोस माय? काम ना दिन उन्हात का? काम मा बिजी राव, लगीन मा लागतस पैसा इतला तितला म्हणा. मग कोठे जावानं राहिनं, येवानं राहिनं, साडी, चोडी लेवानं, देवानंच रास ना माय. बाईन जात ना काय रास इतलं? आणि बाईन जात घरमा पैसा मोडस बहीण. हा, फालतू पैसा मोडावणी म्हणतो. मग आणि नाही जी माय, आमना घरना माणूस म्हणे, आते बायावजी फाकाय जातील म्हणे. हा, माणूस बजेट मा धरावत नाही, वावरेस मा निघावत नाही. म्हणजे टाय का बटा हो माय. बाईंगर इतली देवी कोणतीच नाही शे मग. बाई शे ना, बडास न मन ते मन करस. तुमले काय माहिती शे म्हणतो. मग? हा. अगो बाईले काय बोली राहणार वावर मा बाई, घर मा बाई, बाहेर जावा वाले बाई. माणूस जात काय? हा? एकच काम धरणं जरी बटास. बाईन जातले कितला कामे राहतस.
काले जावत ना जी माय मग. लाडकी बहीण योजना मा लाभ लीसू ता मा आपण बड्या जण लिलूत, बड्या बाईसे सांग द्या, गावमा दौंडी दी द्या. कशी बिचाऱ्या बाईसा घराशा मोठा मोबाईल राहस नाही, काय भेटस नाही, टीव्ही राहतीस नाही. ते मग नाव बिन बरं. काजी माय बबिता, तुम्ही जशी आपले सांग तशी बडा सांग देस ना बिन आपण बी. हा, मग माय मग का बने बाई? हा, बहिणी बहिणी, हा, बरं मग जाऊ चला.
बहिणा मारू बाईसनी मजा याते. हा, 1500 रुपया महिना. बायासन चलन सुरू होई जाई मग. हा, बबिता, मी काय सांग राहिनो तुले?
माय हो आक्का, पण काय सांगे बी, म्हणा ते अकाउंट बी खुलेल नाही ना जी माय. माय हो, मी पुरी मागे राहिले दादा. का रावसाहेब, आते खोलता येई का?
बहिणा मारू पदाय मागे राहील बाया म्हणत. मग घरी घरा बाया अशा हुशार राहतीस. मग क्या बड्या बाईसी नमन ठेमन डॉक्युमेंट्स गोया करील्या. आणि शे ना, मी काय म्हण राहीन वाहते तुमले. नमन जायच्यात खाली गर्दी आधी मा उपटी आपटी तिथून बरं लोके बेक्का उडी वदुडी पडायनी म्हणत. नमन ठेमन शिस्ती बन जायच्यात, शिस्ती बन इज्यात.
हा ना माय, दक ना बिचारा सरकारने कितलं बडाई ना करो. हा, आते दग्यात आणि गम्मेत अशा बारी बारी साड्या देसू ते बस महिने महिने.
प्लीज ना मग, 1500 रुपया साडीस पाच काय दिस. हा, गरवा नको मोडीस मी तेरले.
दका का दका, तुम्हाला आंडवर बोलणं. मी काय इथली आई शे का बरं, संसारिक नाही शे का मी? मग?
नाव कितलं पडायला शे, लाडकी बहीण योजना. मग बटीसले बहिणी म्हणेल तुमले. हा, मग तुम्हाला बाप भाऊ काय तुमले दिवाळी आकाजी ना पैसा देतीन. बिचारा सरकारच तुमना बाप भाऊ शे, महिने महिने दिला ना 1500 रुपया.
अरे दादा, खरं शे हो का? दका मंडळी, तुम्ही बी लाडकी बहीण योजना ना नक्की लाभ ल्या. हा, मग ये संधी वाया घालू नका, तरच तुमले अशाच मग 1500 रुपया भेटतीन. आणि व्हिडिओले लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा बरं का, तरच तुमले अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटतील ना. तोपर्यंत टाटा.